या आहेत साती आसरा म्हणजे सात अप्सरा देवी. भारतात देव, दानव, राक्षस, पिशाच, गंधर्व असे वंश नांदत होते, त्यावेळच्या या देवी आहेत. या देवी पाण्यात असतात. महिला घागर घेऊन येतात, भरतात, त्यांची पूजा करतात, स्वतः पाण्यामध्ये स्नान करतात आणि ओले त्यानं त्या घेऊन जातात. या गावची मुलगी दुसऱ्या गावी नांदायला गेलेली आहे. त्या जिथं नांदायला गेले तिथल्या महिला या गावाहून अशा तऱ्हेने साती आसरा आपल्या गावी नेत आहेत. हा प्रसंग वाशीमधील जळखडकाजवळचा आहे. इथं जवळ असलेल्या ओढ्याच्या काठी अशा तऱ्हेने घागरी पुजलेल्या आहेत आणि नैवेद्य परडी शेजारी दिसते. ती परडी.